आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
युवा उद्योजक शिवानंद काळे यांच्या कुटुंबियांकडून कन्या आद्या हिचे जल्लोषात स्वागत. युवा उद्योजक शिवानंद काळे यांच्या कुटुंबियांमध्ये सुकन्या जन्माला आलेली आहे. या कन्येचं स्वागत दोन्ही परिवाराकडून फार जल्लोषामध्ये करण्यात आलं. युवा उद्योजक शिवानंद काळे यांच्या सासरवाडीतून त्यांची पत्नी आणि कन्या आद्या यांचं आगमन झालं. यावेळी अंगणामध्ये फुले अंथरलेली होती आणि रांगोळी घालण्यात आली होती व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये त्यांचे जोरदार स्वागत चिपरी बेगर येथे करण्यात आले. आताच्या युगामध्ये मुलगी झाली म्हणून जो आनंद व्यक्त केला जातो, यासारखे दुसरे कुठलेही सौख्य नाही. काही घरांमध्ये मुलगी झाली म्हणून नाराजी व्यक्त केली जाते व सासूरवास केला जातो. मुलींचे मानसिक व शारीरिक शोषण केले जाते. तर काळे कुटुंबियांनी जगासमोर एक नवा आदर्श उभा केला आहे. तर सर्वांनीच मुलीचे स्वागत हे जल्लोषात करणे अपेक्षित आहे. संघर्षनायक न्यूजकरिता चिपरीहून प्रतिनिधी युवराज नलवडे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.